Daryapur शहरातील येवदा तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीची गर्भधारणा केल्या गेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की यातील फिर्यादी व आरोपी हे एकाच जातीचे असून एकमेकांना नात्याने ओळखतात. सन 2021च्या उन्हाळ्यात फिर्यादी ही तिच्या मावशीकडे म्हणजेच रामागड, तालुका दर्यापूर येथे राहण्याकरिता गेली होती. त्याच दरम्यान सन 2021 मध्ये आरोपी श्याम सोळंके याने तिला फोन करून रामागड येथील पाण्याच्या तळ्यावर भेटण्याकरिता बोलाविले व ती गेली असता आरोपीने तिला म्हटले की मला तू खूप आवडते व माझे तुझ्यावर प्रेम आहे, असे म्हणून त्याने फिर्यादीसोबत शारीरिक संबंध केले. त्यानंतर सन 2022 मध्ये काही दिवसांकरिता फिर्यादी ही आजी आजोबा राहत असलेल्या दर्यापूर ते अकोट शेतातील खोपडीत राहण्याकरिता गेली होती. दरम्यान आरोपी सोळंके हा भेटण्याकरिता कोणी नसताना येत असे व तो फिर्यादीसोबत शारीरिक संबंध ठेवत होता. दरम्यान 24 सप्टेंबर 2023 रोजी फिर्यादी हिच्या घरी तिला दिवस गेल्याचे समजले. वरून सदरचा गुन्हा दाखल करून तपासात घेतला असता आरोपीला अटक करून 376, 376 कलम 2 NI भादवी सह कलम 4, 6 पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास येवद्याचे ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे व कर्मचारी करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.